हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचा संध्याकाळचा चहा वगैरे बोलते मी. मी आता आलेली आहे जस्ट आणि येऊन फ्रेश झाले आणि थांबली आहे की मला बनवायचा आहे चहा आणि चहाबरोबरच माझे भांडे आहेत बेसिंगमध्ये, ते भांडे पण घासायचे आहेत. काय आहे माहिती आहे का, एकच टाईम सकाळी रात्रीचे भांडे असतात ना जेवणाचे स्वयंपाकाचे, तर ते मी सकाळी क रात्रीच केलेले असतात. परंतु जे सकाळचे भांडे असतात ना स्वयंपाक वगैरे केलेले, ती सगळी ती बाई येऊन करून जाते, परंतु ते आलेली नाही आहे, दोन दिवस झालं. कारण की आज सकाळी तर मी नाश्ताच बनवला होता, स्वयंपाक बनवला नव्हता, कारण बाबूला नाश्ताच करायचा होता, तो दुपारी घरी जेवायला येणार नव्हता. त्यामुळे आता मी चहा बनवून घेणार आहे आणि भांडे घासून घेणार आहे. आणि मला जायचं आहे देवीच्या मंदिरामध्ये. जर तिथं मला जमलं, गर्दी जास्ती नसेल तर मी नक्कीच शूट घेण्याचा प्रयत्न करेल, बरं का. आणि देवीच्या मंदिरामध्ये आपल्याला एक वेळा तरी जायला पाहिजे असं मला तरी वैयक्तिक वाटतं, कारण मी ना म्हणजे काय होतं, जाणं होत नाही मला शक्यतो, म्हणून मी टाळते. परंतु आज मी ठरवलेलं आहे की बाबूला बाहेर जायचे, त्याची एक मीटिंग आहे, तर त्या मीटिंगला जाणार आहे तो नऊ वाजता आणि त्याचं जेवण तिकडंच आहे मीटिंगमध्ये, तर म्हणून त्याचं जेवण नाही आहे आणि मी एकटीसाठी काय बनवणार म्हणून मी बाहेर जाणार आहे देवीच्या मंदिरामध्ये. तर बाहेरून येता येताच मी काहीतरी खाऊन येईल नॉर्मली, म्हणून स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे. तर मग मी ठरवले की बाहेर जायचंय. पाणी पण आज येणार नाही आहे, पाणी एक दिवस गॅप ठेवून येतं इथे पाणी, म्हणजे पाणी इथं असं पण नळाचं पण पाणी कॉर्पोरेशनचं एक दिवस आड करून येतं. आणि मग ते काय करतात माहिती आहे का, सकाळी येतं पाणी, परंतु सकाळी सगळेजण अवेलेबल नसतात म्हणून ते शक्यतो संध्याकाळी सोडतात. तर एक दिवस गॅप करूनच ते पाणी पण सोडतात. तर आज काही पाणी नाही आहे, काल आलेलं होतं, आज काही पाणी नाही काही नाही, म्हणून मग मी आज बाहेर जाणार आहे. मस्त देवीचं दर्शन घेऊन येते, ओटी भरून येते आईची, आणि बाहेरच काहीतरी खाऊन येते. मला घरी सोडून मग माझा बाबू फ्रेश होऊन परत त्याच्या त्याच्या मीटिंगच्या ठिकाणी जाईल. तर असा माझा आजचा म्हणजे रात्रीचा रुटीन आहे, असं राहणार आहे. तर मला थोडंसं गोष्टी मी तुम्हाला बोलली होती की मला शेअर करायच्या तुमच्यासोबत थोड्या गोष्टी, परंतु आता मला थंडी भरलेली आहे, त्यामुळे मी पहिलं चहा बनवणार आहे मस्त. आणि बाहेरून येता येताच मला आज दूध घेऊन यावं लागेल, कारण की दूध बिलकुल नाही आहे. दूध बिलकुल नाही आहे म्हणण्यापेक्षा दूध आहे, परंतु आत्ताचे चहा झाले ना की उद्या सकाळी जी मला चहाला लागते ना दूध, ते नाही आहे. म्हणून आता मी करणार आहे काय की आता येताना घेऊन येईल एक पॅकेट, आणि मी चितळेचंच दूध वापरते. बाहेरून बघते मी, परंतु माझा टायमिंग ॲडजस्ट होईना गेले, म्हणजे इथं खाली जाऊन घेऊन यायचंय. गोदाम आहे, गोटा म्हणतात त्याला, गोटा आहे, परंतु तिथं टायमिंग कसं आहे साडेपाच ते साडेसहा. आणि मी काय खाली उतरत नाही, म्हणजे मला माहिती नाही आहे तिथं कसं आहे, जेंट्स कोणी काय असेल मी जात नाही. आणि बाबू त्या टायमिंगला घरी नसतो. सकाळी पण काहीतरी सातचा टायमिंग आहे, बाबू त्यावेळेला जिमला गेलेला असतो. त्याच्यामुळे मला बाहेरचं जे दूध आहे ना ते जमच ना गेले, म्हणजे गोट्यातलं जवळ असून फक्त एक बिल्डिंग सोडायची, रोड क्रॉस करायचा आणि पलीकडे जायचे, बस तेवढंच. तरीसुद्धा तर मी आता मस्त चहा बनवणार, कडक कडक चहा, बिस्किट घेणार बिस्किट घेणार कारण ना माझं दोन दिवसापासून दुपारचं जेवण होत नाहीये तिथे. कारण ना काय झालं की जेवण व्यवस्थित नाहीये सध्या, म्हणजे त्यांनी कॅटरिंगवाला बदललेला आहे कॅन्टीनचं, तर त्यामुळे काय झालं की जेवणाची टेस्ट आवडना गेली आणि मला जेवण आवडना गेले, त्यामुळे मी घरून डब्बा न्यावा असं मला वाटायला लागलं आता. कारण तसंही मी बाबूसाठी बनवते ना, तर बऱ्याच जणांनी कंप्लेंट दिलेली आहे की बाबा हे ठीक नाही आहे म्हणून. तर आता बघू चेंजेस केले त्यांनी तर, कारण मी तर दोन दिवसापासून म्हणजे वरण भातच खाऊन यायला लागली, वरण भात, पोळी, फुलके, त्या भाज्या वगैरे तर काहीच खाऊ वाटेना असं झाले त्यामुळे. तर ह्या दुधावरची मी साय काढून घेते आणि तुमच्याशी बोलते. काय होतं असं कॅमेरा फिरवावा लागतो, बरोबर की नाही, आणि ना हा आडवा कॅमेरा ठेवावा लागतो शूटसाठी. शक्यतो मी पार्ले बिस्किट खात नाही, पण आता माझ्याकडे माझी मजबुरी आहे, मला पार्ले बिस्किटच खावं लागेल. एक तर मी माझे जे दुसरे बिस्किट आहेत जे नॉर्मल गोड असतात ते खात असते, परंतु सध्या ते बिस्किट संपलेले आहेत आणि माझ्याकडे पार्लेच आहे, दुसरं कुठला नाही, कारण पार्ले माझ्या बाबूला आवडतो म्हणून आणलेलं आहे. आणि मस्त इलायची घालून मला चहा आवडते, खूप अशी सारी इलायची घालायची आणि मस्त चहा बनवायची इलायची घालून. असं जास्त इलायचीवाला फ्लेवर आवडतो मला, आणि ना पूर्ण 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 दुधातली चहा आवडते मला. दूध तर हा हा ग्रीन कलरचा कुर्ता आहे जो मी शिवून म्हणजे माझ्या फ्रेंडनी मला शिवून दिलेला आहे. तर तो आज मी वेअर केला होता. आणि आज काय झालं माहिती आहे का, हा वेअर करण्याचं रिझन तुम्हाला सांगते. आत्ता आल्यावर केला आहे मी. सकाळी जाताना ना माझ्याकडे ग्रीन कलरचा टी शर्ट आहे, म्हणजे थोडासा असं ग्रीन डिझाईन आहे त्याच्यामध्ये, ते घालून गेले होते. कारण जास्त कुर्ती वगैरे नाही मी वेअर करत ऑफिसमध्ये, शक्यतो फॉर्मल कपडे जास्त यूज करावे लागतात <clears throat> त्यामुळे. आणि ना मला एका विषयावरती तुमच्याशी बोलायचं होतं की ना थोडंसं म्हणजे कसं मुलं बघा थोडे मोठे झाले की काही मुलांमध्ये खूप सारे बदल होतात, तर तसंच काही समाजा बाबूमध्ये बदल दिसतोय, परंतु त्याच्या त्याला परत एक घाण सवय लागली आहे पबजी खेळायची आणि त्याच्यानी माझं डोकं उठतंय त्याच्यावरती. आणि तो सध्या काय करतोय माहिती आहे का, कुठलीही कामं सांगितले की कामं लवकर करत नाही. चार चार महिने ते कामं पेंडिंग राहतात आणि मी मुद्दा म्हणून त्याच्यावरती अवलंबून राहायला लागले, कारण मी तरी कितपत पळणार आहे आणि कितपत करणार आहे. कारण तुम्हाला सांगते काय चार महिने काय तुम्हाला असं वाटेल की काय राहिले, चार महिन्यापासून माझी आरोची स्किट बदलायची राहिली बरं का, तो बोलवतोय म्हणून मी वेट करते. दुसरा मुद्दा, पावसाळा होऊ द्यावा म्हणून आता मी पण थांबली, नाहीतर माझे मी स्वतः तुम्हाला तुम्ही आता मला असं बोलाल की तुला करता येत नाही का, पण हो येतं, परंतु मुलांना पण समजायला पाहिजे घरातली काही कामं करावी का नाही ते. त्याच्यानंतर माझे काही नळ ब्लॉक झालेत, म्हणजेच बाथरूममधला आणि इथला बेसिंगचा नळ माझा नळ ब्लॉक झालाय. ब्लॉक झालाय म्हणजे क्षार असतात ना खूप बोरिंगच्या पाण्याला, तर त्याच्याने ते स्टीलचे नळ असतात बघा खराब होतात, तसं काहीसं झालेलं दिसतंय. बिलकुल पाणी येत नाहीये आणि मी त्याला दोन ते तीन महिन्यापासून मागे लागले की नळ आणून दुसरे बसव, तर आम्हाला ते नळ आणून बसवणं होईना गेले बरं का. तर हे कामं आहेत जे पेंडिंग आहेत आणि जो तो करत नाहीये बरे. त्यानंतर तुम्हाला सांगते मी आता वॉच आणून किती दिवस झाले, I think पण दोन आठवडे वॉच आणून झाले, फक्त एक ड्रिल मशीन आणून एक खिळा मारायचा आहे, तेही काम त्यांना केलेलं नाहीये. प्लस त्याच्यानंतर तुम्हाला सांगते मी त्याला कपडे घ्यायचे आहेत, आता बर्थडे आलाय त्याचा, तर कपडे ऑलरेडी आधीच घेऊन ठेवले, अल्टर करायचे असतील, काही प्रॉब्लेम असेल, सगळं तयारी करून ठेवायला मला आवडते. माझी तयारी खूप लवकर असतात सगळ्या गोष्टीच्या आणि मला ते घाईघाईमध्ये आवडत नाही काहीतरी हे करायला. तर आता तोच प्रॉब्लेम होणार आहे त्याचा आणि माझा. काय झालंय, त्याला मी किती दिवस झालं मागं लागले, तो काही येत नाही. दसरा पण आलाय, दसऱ्यासाठी एक ड्रेस, बर्थडेसाठी एक ड्रेस, मला असे त्याला कपडे घ्यायचे असतात. त्याच्यानंतर दीपोळीचं दीपोळीला बघू, घेतले तर घ्यायचे नाही तर घेत पण नाही मी, कारण ना त्याचे एक लगटच म्हणजे दसरा, बर्थडे आणि दीपोळी लगातार असते. तर त्याच्यामुळं मी त्याला काय करते, शक्यतो दोन ड्रेस घेतलेले असतात तेच आम्ही वेअर करतो.
चला मस्त चहा झालेली आहे, मी चहा घेते. आणि ना चहा घेतल्याच्या नंतर मी भांडे पण घासून घ्यायचे आहेत मला. तर असं असं मुलं करतात, तुमचे मुलं असं करतात का? इतकं दुर्लक्ष, चार चार महिने कुठलंच काम करत नाही. आणि आता रोज रात्री पबजी खेळतो दोन हे सॉरी बारा साडेबारापर्यंत. मला त्याला ओरडावं लागतं की बंद कर आता झोप. वैताग येऊन गेले. मी बऱ्याच गोष्टी शेअर करत नाही, लोक मला बोलतात सारखं सारखं गराणं करते, सारखं सारखं गराणं करते. मी बंद केले गराणं करायचं, परंतु काही गोष्टी अशा असतात की मुलं खूप परेशान करतात काही गोष्टींसाठी. तुम्हाला तर नक्कीच लक्षात येत असेल, बरोबर की नाही? तर हा जो आहे ना खूप असा बाहेरला लूज आहे, हे बघा ना, खूप बाहेरला लूज आहे आणि इकडे इकडे चुना पडतात आणि मला ते नाही आवडत. परंतु आता जाऊ दे, एवढं प्रेमाने कुणीतरी आपल्याला काहीतरी दिले तर ते ठीक नाही वाटत, बरोबर की नाही? तर एकच मिनिट मी घेत आहे मस्तपैकी बिस्किट. तर मी असा फोडून ह्याच्यात डब्यामध्ये ठेवत असते बिस्किट, तरी का, आणि मग तो लागेल तसा घेऊन खायचा. तर चला मी तुमच्यासोबत गप्पा मारत मारत चहा बिस्किट घेणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आता तुम्हाला हे आवडणार नाही, काही लोक बोलतात खाताना दाखवते, परंतु एक मिनिट घ्या सर्वांनी हे बिस्किट आणि चहा पण घ्या. मस्त अशी चहा, शुगर फ्रीच्या गोळ्या घालायच्या राहिल्या, शुगर फ्रीच्या गोळ्या घालते मी, साखर घालत नाही. दोन गोळ्या टाकायच्या, दोन गोळ्या टाकायच्या आणि मस्त हलवून घ्यायचं. तर चला मी ही पहिलं पिऊन घेते, परत मला लोक नावं ठेवतात. तर हे बघा आता मी एप्रिल घालते कारण मला भांडे आवरायच्यात आणि माझा ड्रेस ओल्ला होईल, मला जायचंय बाहेर, बरोबर की नाही? त्यामुळे चहा पिऊन झालेली आहे माझी, बरं का, चहा पिऊन झालेली आहे. मी तुम्हाला भांडे आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. बोलते म्हणण्यापेक्षा मी क्लिअर करते तुमच्याशी बोलून. तर तुमचे पण मुलं तसं करतच असतील नक्कीच, मला पण माहिती आहे, पण एवढं पण भुलक्कड नसावं की मा मम्मीने सांगितलेले कामं चार चार महिने तुम्ही करू शकत नाही, असं इतपत भुलक्कड नसावं, बरोबर की नाही? असं मला तरी वैयक्तिक वाटतं. आता माझे ना दसऱ्याची पूर्ण कामं झालेली आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी व्हिडिओ थोडा थोडा शूट केलेला आहे, ते जोडणार आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ पुढे जोडणार आहे, कामं केलेलं थोडं थोडे कामं केलेलं जोडणार आहे, शूट केलेला, तर तो नक्की शेवटपर्यंत बघा. कसा वाटला नक्कीच सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला, झाले भांडे घासून. हे बघा, भांडे घासून ठेवले, बेसिंग पूर्ण आवरून ठेवले, दिसलं? आता दिवाबत्ती करून घेते. बघा, भांडे घासून गेले होते सकाळी आणि वरती फॅन चालू आहे, बघू शकता फॅन. तरी भांडे आता आल्यावर मी पलटी करून ठेवलेत. हे भांडे सगळे घासून ठेवलेले होते, सुकले नाही आहेत आणि मला भरायचं आहे. हे आता सुके कपड्यांनी पुसून ठेवावे लागतील ड्राय करून. किचन ट्रॉलीमधले भांडे आहेत हे आणि डबे मी ऑलरेडी घासले काल, तर एवढं राहिलं होतं ते आज करून घेतले ऑफिसला जाण्याच्या पहिलं सकाळी. आणि आम्हाला आता आल्यापासून थंडी भरली आहे खूप जास्ती. आता चहा पण बनवायची. चला किचनमधलं दाखवते कसा राडा आहे. तर इकडे बघा, हे असं काढून ठेवलेलं आहे, डब्यांमध्ये भरायचे. डब्यात आणून ठेवला आहे, त्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे कसं आहे की जे पॅकेजिंग आहेत ना, जे खोलून ठेवत नाही मी, ते आहे डब्यात भरायचे. या डब्यात भरून ठेवायचे. शाबू भिजायला घातले मी सकाळपासून, म्हणजे फक्त फ्रूट्स खाल्ले, फ्रूट्स म्हणजे फक्त संत्री दोन खाल्लेले आहेत आणि ड्राय फ्रूट्स खाल्ले होते मूठभर. मी नाश्ता वगैरे काहीच केलेला नाही आहे ना, मी फराळच केलेला नाही आहे. मग आता संध्याकाळी एकच टाईम फराळ करणार आहे. ती आल्याबरोबर शाबू भिजायला घातली आहे आणि इथलं आता मी आवरून घेते आणि मग चहा बनवते. इकडे हे कॅबिनेट राहिले माझं क्लीन करायचं. याच्यातले जे काचेचे भांडे आहेत ना ते राहिले आहेत माझे क्लीन करायचे. ही किचन चिमणी क्लीन करायची राहिलेली आहे. इकडे बघू शकता विंडोला तुम्हाला दिसत असेल बघा, कबुतराने शी केली आहे बघा. लय राग येतो मला. आणि ती बाहेरून आहे ना क्लीन पण करता येत नाही, काहीच नाही, वैताग येतो. तरी बसले तरी मी हाणत असते. प्लस हे मायक्रोवेव्हन पण क्लीन करून ठेवले. गॅस सिगडी आणि हे चिमणी, हे चिमणीच्या जाळ्या काढून साफ करायच्या आणि गॅस प्लस हे कॅबिनेटमधलं सामान. नंतर फ्रीज क्लीन करायचं राहिले. तर इकडे मी काल भांडे घासून हे डबे आहेत ना, हे डबे काल मी पूर्ण घासून ठेवले, बघू शकता तुम्ही.
तर हे बघा, मी काल क्लीन केलेले डबे, काल मी एवढं सगळं क्लीन केलं होतं आणि ड्राय करून ठेवून दिलेलं होतं, ते बघू शकता. क्लीन करून घेतलेले आहेत आतून बाहेरून सगळ्या जाळ्या काढून, आणि झालेलं आहे बऱ्यापैकी माझं काम. तर हे बघा, सगळं क्लीन करून घेतलं आहे. आज गॅस वगैरे पण क्लीन केलं आहे. आणि ना हा माझा ज्याच्यामध्ये मी ना हे बनवते, चिकन वगैरे बनवते, मातीचं भांडं आहे ते. आणि इकडे डाळ भिजायला घातली कारण वरण बनवायचं आहे मला, आणि मी वरण बनवते, कुकरला लावत नाही असंच. तर इथे बघू शकता मायक्रोवेव्ह वगैरे सगळं क्लीन करून घेतले, हे कवर वगैरे सगळं क्लीन केले, हे घासून घेतले इथलं. आणि इकडे पण सगळं पुसून घेतली पूर्ण लादी वगैरे सगळं. हे तर पूर्ण झाले, पूर्ण झाले. हे कांदे आहेत जे मी आणलेले आहेत पाच किलो, पूर्ण लादी वगैरे बघू शकता. ही बेसिंग पण बघा, बेसिंग पण पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. बघा बेसिंग घासून घेतले, सकाळी नळ वगैरे सगळं घासून घेतलेलं आहे. बघू शकता हे कॅबिनेटमधले काचेचे भांडे आहेत हे सगळे, ग्लास जार वगैरे, आईस्क्रीमचे वाट्या वगैरे, हे सगळं मी आता कप वगैरे, हे बाउल्स हे सगळं घासून घेतले. आणि हे सकाळचे नाश्त्याचे भांडे आहेत जे मी घासून इथंच ठेवून सुकायला गेले होते. तर असं मी सगळं आवरून घेतलेलं आहे बऱ्यापैकी. इकडचं पण पूर्ण सगळी अशी क्लिनिंग झालेली आहे, टीफॉय वगैरे सगळं पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघ, ब्लर का दिसते समजत नाही आहे मला, ब्लर का दि- तर हे काचेचे भांडे आज झालेले आहेत. तर देव पण क्लीन करून घेतलेले आहेत बरं का, देव पण क्लीन झालेले आहेत, देव पण क्लीन केलेले आहेत. हे बघा, बघू शकता सगळं. किचन ट्रॉलीमध्ये असे पेपर हातरून घ्यायचा. हा प्लास्टिकचा पेपर आहे, रोल भेटतो, तो रोल आणला आहे मी आणि ना कट करून त्याच्यात सेट केला आहे. तर हे बघा, असे असा पेपर असतो तो, तो टाकायचा म्हणजे भांडे ओले जरी तुम्ही कधी लावले ना बाय चान्स तरी किचन ट्रॉली गंजत नाही, त्यामुळे असं यूज करायचं किचन ट्रॉलीसाठी. तर इथे पण बघू शकता, हे बघा असा टाकून घेतलं आहे.